तो स्वामींचा वाढदिवस आहे. ज्येष्ठ वद्य नवमी ही स्वामींची जन्मतिथी आहे. तर ह्या तिथीला आपण आणि त्या दिवशी पण म्हणजे ज्येष्ठ वद्य नवमीला एकोणीसशे सत्तावीस साली तेवीस जून होती, म्हणून तेवीस जून एकोणीसशे सत्तावीस हा त्यांचा जन्मदिवस आहे. तर त्या अनुषंगाने जून दोन हजार सत्तावीसमध्ये शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत. आणि म्हणजे जून दोन हजार सत्तावीसमध्ये स्वामी शंभर वर्षांचे होतील. मी शब्द काय वापरतोय, स्वामी शंभर वर्षांचे होतील, झाले असते असा फ्युचर परफेक्ट टेन्स मी इथे वापरत नाही आहे, कारण स्वामी आहेतच आणि नेहमीच राहणार आहे. त्यामुळे स्वामी शंभर वर्षाचे होणार आहेत पुढच्या वर्षी, म्हणून आपल्याला तो साजरा करायचा आहे. तर स्वामींची जन्मशताब्दी ही तिथीप्रमाणे, म्हणजे कोणत्याही सद्गुरूंची संतांची तिथीप्रमाणे असते, म्हणून आपण काय करायचं आहे, ज्येष्ठ वद्य नवमी दोन हजार सव्वीस म्हणजे यावर्षी आणि ज्येष्ठ वद्य नवमी दोन हजार सत्तावीस असा आपल्याला साजरा करायचा आहे. तर ज्येष्ठ वद्य नवमी दोन हजार सत्तावीस पुढच्या वर्षी हा स्वामींचा मुख्य दिवस असेल, कारण की त्या दिवशी स्वामींना शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत. हां, म्हणून that will be a main day, main function day असा असेल तो. पण फक्त आपल्याला एकच दिवसाचा उत्सव करायचा आहे का फक्त दोन हजार सत्तावीसचा स्वामींचा वाढदिवस? तर नाही, आपल्याला तो साजरा करायचा आहे वर्षभर. तर या वर्षी स्वामींचा जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे नऊ जुलै दोन हजार सव्वीस, नऊ जुलै दोन हजार सव्वीस व त्याची सांगता होणार आहे पुढच्या ज्येष्ठ वद्य नवमीला. ती तारीख येते आहे अठ्ठावीस जून दोन हजार सत्तावीस, म्हणजे नऊ जुलै दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस जून दोन हजार सत्तावीस असा तीनशे पंचावन्न दिवसांचा हा प्रोग्राम असणार आहे, हे लक्षात घ्या. आपण विविध उपक्रमांद्वारे हा हे वर्ष साजरं करायचं आहे. विविध उपक्रम, उपक्रम किती असणार आहेत? शंभर वेगवेगळे उपक्रम आपण करू सगळे मिळून. हा, तर आता हा कार्यक्रम साजरा कसा करायचा याच्याबद्दल थोडंफार बोललो आपण, पण तुम्हाला जरा डिटेल सांगतो. कार्यक्रम आपल्याला करायचे आहेत पण जन्मशताब्दी वर्षामध्ये करायचे आहेत, तर त्याच्या तारखा तुम्ही लक्षात घ्या, थोडं ऐकून घ्या फक्त, की आपण नऊ जुलै दोन हजार सव्वीसला जी स्वामींची तिथीप्रमाणे वाढदिवस होतो आहे, जो नाशिकला दिलेला आहे, तिथून या जन्मशताब्दी वर्षाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे नाशिककरांना सुरुवातीचा कार्यक्रम हा मिळालेला आहे. फक्त पुढच्या वर्षीचा जयंतीचा कार्यक्रम नाशिकला न होता तो मात्र आश्रमावरती मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर नऊ जुलै सव्वीस नाशिकला सुरुवात होणार आहे. एकोणतीस जुलै दोन हजार सव्वीस आश्रमावर गुरुपौर्णिमा होणार आहे, त्याच्यात पण आपण काहीतरी या अनुषंगाने करणार आहोत.
दोन ऑगस्ट सव्वा सव्वीसला नागपूरची गुरुपौर्णिमा होणार आहे, तिथे पण आपण काहीतरी याचा पार्ट, या महोत्सवाचा एक पार्ट म्हणून करू शकतो. सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीसला अमरावतीला नागपंचमी करू शकतो. ते तेवीस डिसेंबर दोन हजार सव्वीसला आश्रमावर दत्तजयंती येणार आहे पुढच्या वर्षीची. नंतर स दहा फेब्रुवारी सत्तावीसला वसईला गणेश जयंती येईल. एकवीस फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसला पुण्याला गुरुप्रतिपदा होणार आहे. सतरा फेब्रुवारी सत्तावीसला आश्रमावरती स्वामींची भीष्म द्वादशी म्हणजे स्वामींची पुण्यतिथी येणार आहे. सहा मार्च दोन हजार सत्तावीसला नाशिकला महाशिवरात्रीचा कार्यक्रम होईल. आठ एप्रिल दोन हजार सत्तावीसला नागपूरला स्वामी समर्थ प्रकट दिन होईल. तीन मे दोन हजार सत्तावीसला संभाजीनगरला स्वामींची पुण्यतिथी होईल. तेवीस जून दोन हजार सत्तावीसला बेंगलोरला स्वामींचा वाढदिवस साजरा होईल. आणि अठ्ठावीस जून दोन हजार सत्तावीसला जन्मशताब्दी हा ची सांगता म्हणजे मोठा कार्यक्रम जो आश्रमावरती होणार आहे. असा हा वर्षभराचा आपण कार्यक्रम आखलेला आहे. आता हे कार्यक्रम आपल्याला जे करायचे आहेत ते सव्वीस सत्तावीस कॅलेंडर इयरप्रमाणे आपल्याला येत आहेत. ते सगळे आपण कॅलेंडर इयरप्रमाणे चालतो इंग्लिश इंग्रजी. तर ह्या बारा महिन्याचे जेव्हा विचार केला, मी आत्ता जे तुम्हाला सांगितलं त्याच्यात चार महिने असे आहेत की ज्या महिन्यात कार्यक्रमच होत नाही आहे कुठे, असे एक चार महिने आहेत. तर ते महिने आहेत सप्टेंबर सव्वीस, ऑक्टोबर सव्वीस, नोव्हेंबर सव्वीस आणि जानेवारी सत्तावीस. तर ह्या चार महिन्यांमध्ये सुद्धा त्याचा अजून आपण विचार केलेला नाही आहे, पण अशा गावांमध्ये तो कार्यक्रम करायचा आहे की ज्या गावांमध्ये स्वामींचा शिष्य परिवार हा त्या मानाने भरपूर आहे, जे गाव काही विशिष्ट अर्थाने महत्त्वपूर्ण गाव आहेत किंवा ज्या गावाला येणं सगळ्यांना आजूबाजूच्या गावांना येऊन एकत्र करता येईल, असे चार गावं आपण नंतर तुम्हाला सांगण्यात येईल. तर असं आपण बारा उत्सव बारा महिन्यांचे करणार आहोत. अशा रीतीने हे आपल्याला साजरं करायचं आहे. तर बेंगलोरला काय होईल माहिती आहे का की हा कार्यक्रम त्यांनी रे रेग्युलरप्रमाणेच करायचा आहे, कारण की त्यांना जन्मशताब्दी वर्षाचा म्हणजे तेवीस जून सत्तावीसचा त्यांना जो मिळणार आहे तो त्यांनी वेगळा करून करायचा आहे. आपल्या ह्या शंभर उपक्रमांमधले काही उपक्रम त्यांनी तिथे राबवायचे आहे. असा बेंगलोरचा हा कार्यक्रम आहे. ओके, आता हे झाल्यावरती कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे, तर आपले जे शंभर उपक्रम आहेत हे आठ वर्गवारीमध्ये आपण त्याचं क्लासिफिकेशन केलं आहे. तर धार्मिकमध्ये आपण काय करू शकतो, तर सर्व प्रकारचे यज्ञ, सर्व प्रकारचे याग म्हणजे दत्तयाग, गणेश याग, सुदर्शन याग, हे सगळे याग आहेत किंवा यज्ञ, नवचंडी, सतचंडी, सर्व प्रकारचे यज्ञ, सर्व प्रकारचे याग, काही सप्ताह, भागवत सप्ताह वगैरे, किंवा काही पुरश्चरण म्हणजे गायत्री पुरश्चरण आहे, विष्णू सहस्रनामाचं पुरस्चरण आहे. हे यातले प्रकार आहे. यातले आता आपण ते नंतर ठरवूया की यातले कोणी कोणी काय काय करू शकतात, त्या त्याप्रमाणे करायचे आहेत. हे झालं धार्मिक पार्ट. आध्यात्मिकमध्ये आपण काय करू शकतो? कीर्तन करू शकतो. म्हणजे आपल्या परिवारातील कीर्तन तर आहेच, परंतु काही नामांकित कीर्तनकार देखील आपण आणू शकतो वेगळ्या वेगळ्या गावांना किंवा आश्रमावरती पॉसिबल. कीर्तन आहे, वेगळ्या वेगळ्या लोकांचे प्रवचन आहेत, वेगळ्या वेगळ्या कथा आहेत, रामकथा असतात, कृष्णकथा सांगणारे लोक आहेत. नामस्मरण त्यातला एक पार्ट आहे. नामस्मरण हा तर आपल्याला वर्षभर करायचाच आहे, प्रश्नच नाही. ध्यान आहे, हे सगळं आपल्याला आध्यात्मिकमध्ये करायचं आहे. आता प्रबोधनात्मकमध्ये काय करायचं करू शकतो आपण, म्हणजे की कुठल्याही प्रकारचं ज्ञानदान आपल्याला करायचं आहे विविध ठिकाणी. आपल्यातले लोक आहेत किंवा इतर लोक आहेत, त्या नि त्या निमित्ताने ज्ञानदान झालं पाहिजे, असा एक प्रकार आहे तो. काही शिबिरं आपल्याला करू शकतो आपण, काही शिबिरं अरेंज करतायत करता येतील. युवा संस्कार, युवा आजकालच्या तरुण पिढीला जे काही सांगणं आवश्यक आहे ते सुद्धा आपल्याला युवा संस्कार शिबिरं घेऊन करता येईल. नंतर व्यक्तिमत्व विकास, हे मी जस्ट तुम्हाला एक एक्झाम्पल देतो आहे. व्यक्तिमत्व विकास पण आपण करू शकतो युवा वर्गांचा, नाही का, ते पण आजकाल खूप महत्त्वाचं आहे. हे झालं प्रबोधनात्मक. शैक्षणिकमध्ये आपण काय करू शकतो? योग शिबिर घेऊ शकतो, स्वास्थ्य शिबिर घेऊ शकतो. इतर जे लोक आहेत सांगणारे की कसं तुम्ही तुमचा आहार कसा असावा, म्हणजे स्वास्थ्यासंबंधित, किंवा अजून तुम्हाला हे कसं करता येईल, तुमच्या रोजच्या जीवनात तुम्ही कसं कसं करायला पाहिजे, हे झालं शैक्षणिक. ते आपल्याला शिक्षण पाहिजे ना, त्या जे त्यातले तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडनं आपल्याला ते मिळू शकतं, म्हणून तशी शिबिरं घ्यायचे. लहान मुलांच्या स्पर्धा आपण घेऊ शकतो की ज्यां ज्यातून त्यांची वाढ होईल, त्यांचा त्यांचा मनाची वाढ होईल. नंतर लहान मुलांसाठी संस्कार वर्ग हे तर खूप महत्त्वाचं आहे, ते पण आपण अरेंज करूया. तुम्ही लक्षात ठेवा फक्त हे कार्यक्रम असे असे आपण करू शकतो. हे झालं शैक्षणिक. आता सामाजिकमध्ये काय, सामाजिक तर आपल्याला प्रत्येक गावाला कंपल्सरी करायचा आहे, कारण की स्वामींचा पण तो आयुष्यभर त्यांनी पाळलेला मोटो होता की स्वामी इतरांसाठीच त्यांचं आयुष्य होतं स्वामींचं, स्वतःसाठी कुठे जगले स्वामी. तसं आपल्याला देखील सामाजिक भान ठेवून ऑल टाईप्स ऑफ चॅरिटीज करायचे आहे. याच्यामध्ये ऑल टाईप्स ऑफ चॅरिटीज, त्याच्यामध्ये अजून काय येतं, रक्तदान शिबिर आपण करू शकतो, जे गरज असतं, आजची गरज आहे ती. आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, खूप प्रकारचे स्वास्थ्यासंबंधी शिबिर आहेत की ज्यांनी इतरांना फायदा होणार आहे, इतर लोकांचा हा याच्यात विचार करणं आवश्यक आहे, हे करायचं आहे. आणि अजून एक करू शकतो की स्वच्छता अभियान, म्हणजे जसं काही ठिकाणी काही संस्था करतात पुण्यात वगैरे, म्हणजे ससून हॉस्पिटल जाऊन झाडून टाकायचं एक दिवशी, याप्रमाणे स्वच्छता अभियान पण याच्यातला एक पार्ट आहे, तो पण आपण प्रत्येक गावात करूया असं माझं म्हणणं आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य सद्गुरु श्री जनार्दन स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.